कल्पना आहे की शेतकऱ्याचं आपल्या पिकावर पोटच्या पोराप्रमाणे प्रेम असत आणि अशा परिस्थितीत पीक करपून गेलं त्या ठिकाणी पाणी साचलं अशी जी काही अवस्था पाहायला मिळाली झोपलेलं पीक पाहायला मिळालं चिखल पाहायला मिळाला आणि अनेक ठिकाणी तर जमीनच खरडून गेली त्यामुळे रबीची पेरणी करण्याचीही क्षमता त्या ठिकाणी उरली नाही खर म्हणजे यातना जे काही आर्थिक आणि मानसिक अशा दोन्ही प्रकारचा त्रास शेतकऱ्यांना होतो त्याच शंभर टक्के कम्पेन्सेशन कोणीच देऊ शकत नाही मात्र आमचा शेतकरी पुन्हा आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि भविष्यामध्ये पुन्हा शेतकरी आणि शेती ही उभी राहिली पाहिजे या दृष्टीनं आम्ही जास्तीत जास्त रिसोर्सेस याच्याकडे वळवण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीने आम्ही कम्पेन्सेशनच्या संदर्भातले एक पॅकेज तयार केलेलं आहे साधारणपणे आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एक कोटी त्रेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी हेक्टर एवढ्या जमिनीवर पिकांची लागवड झाली होती यापैकी साधारणपणे अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार सातशे छप्पन हेक्टर एवढ्या जमिनीवरच पिकांचं नुकसान झालेलं आहे यात काही जमिनीवर अंशता आहे आणि मोठ्या प्रमाणात पूर्णत नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे साधारणपणे मेजर नुकसान जे आहे ते एकोणतीस जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे की ज्या ठिकाणी आम्ही मदत करतो आहोत ज्यामध्ये दोन हजार एकोणसाठ मंडळ आहे की ज्या मंडळांमध्ये क्रॉप डॅमेज झालेला आहे त्यामुळे पासष्ट मिलीमीटरची अट आम्ही ठेवलेली नाही जिथे क्रॉप डॅमेज आहे असं सगळं कव्हर करून त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे एकूण सर्व प्रकारची जी मदत आपण करतो आहे ज्यामध्ये क्रॉप डॅमेज आहे ज्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीचा विषय असेल किंवा मृत व्यक्तींना मदत असेल जखमींना मदत असेल इस्पितळातली मदत असेल दहा हजार रुपये जी आपण देतो ती मदत असेल पूर्णतः जे नष्ट झालेले पडझड झालेले घरं आहेत जी शंभर टक्के गेली आहेत त्याला पूर्णपणे आपण नव्याने घर बांधण्याकरता त्या ठिकाणी मदत करणार आहोत आणि नव्याने प्रधानमंत्री आवास योजनेतला नवीन घर समजून त्याला पूर्ण पैसे देऊन त्या ठिकाणी त्या घराची निर्मिती आपण करणार आहोत अ डोंगरी भागातली देखील जी घरं आहेत त्यांना दहा हजार रुपये जास्तीचे देऊन त्या घरांना देखील आपण मदत करणार आहोत जिथे अंशतः घरं आमची पडझड झाली आहे त्यांनाही मदत करणार आहोत झोपड्यांची जिथे पडझड झाली आहे त्यांनाही मदत करणार आहोत त्यासोबत गोठ्याची मदत आपण वेगळी करणार आहोत दुकानदारांचं देखील नुकसान आहे जवळपास पन्नास हजार रुपयापर्यंतचं दुकानदारांना देखील आपण त्या ठिकाणी मदत करणार आहोत दुधा जनावर जी आहेत याच्याकरता जवळपास सदतीस हजार पाचशे रुपयापर्यंत प्रति जनावर अशा प्रकारे मदत करण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे आणि एनडीआरएफ मध्ये तीन जनावरांपर्यंतची जी काही मर्यादा आहे ती आपण काढून टाकलेली आहे जेवढ्या जनावरांचं त्या ठिकाणी मृत्यू झाला असेल त्या प्रत्येक जनावरांकरता राज्य सरकारच्या वतीनं कॉम्पेन्सेशन देण्यात जाईल ओडकाम करणारी जी जनावर आहेत त्याच्याकरता बत्तीस हजार रुपये प्रति जनावर देण्यात येईल कुक्कुट करता देखील आपण त्या ठिकाणी जो काही आपला दर आहे तो शंभर रुपये प्रति कोंबडीप्रमाणे जेवढं नुकसान झालं असेल तेवढं देणार आहे विशेषत खरडून गेलेली जी जमीन आहे हा एक अत्यंत महत्वाचा विषय आहे कारण शेवटी शेतकऱ्याला सॉईल आणावं लागणार आहे माती आणावी लागणार आहे आणि त्याकरता मोठ्या प्रमाणात त्यांना त्याची मदत आपल्याला करावी लागणार आहे आणि म्हणून आपण हा निर्णय केलेला आहे की सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी त्यांना कॅश कम्पेन्सेशन आणि तीन लाख रुपये हेक्टरी हे नरेगाच्या माध्यमातून आम्ही त्यांना देणार आहोत म्हणजे जवळपास साडेतीन लाख रुपये हेक्टरी हे खरडून गेलेल्या जमिनीकरता शेतकऱ्यांना उपलब्ध दे करून देण्याचा निर्णय हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाचं की जे काही कम्पेन्सेशन आपल्याला क्रॉपच्या संदर्भात द्यायचं आहे त्या क्रॉपच्या कडे मी शेवटी येतो बधित विहिरी आहे आता ज्या विहिरींमध्ये गाळ गेला आहे ज्या विहिरींचं नुकसान झालेलं आहे याकरता एनडीआरएफचे कुठलेही नॉर्म्स नाहीत तरी देखील राज्य सरकारने एक विशेष बाब म्हणून तीस हजार रुपये प्रति विहीर ही मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्यातनं हा गाळ काढणे आणि ती विहीर सुस्थितीत आणणे हे काम देखील आपण करणार आहोत यासोबत अन्य धान्याच्या किट्स वगैरे आपण त्या ठिकाणी देतो ते मी यापूर्वी देखील सांगितलेलं आहे आपण दोन अजून निर्णय याच्यात घेतले आहेत की जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचं नुकसान झालंय ग्रामीण भागामध्ये त्याकरता दहा हजार कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरच्या नुकसानी करता आपण उपलब्ध करून देणार आहोत डीपीसी मध्येही पाच टक्के अशा प्रकारे पूरग्रस्त भागातल्या कामाकरता आपण जवळपास पंधराशे कोटी रुपये हे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत एक मागणी सातत्याने यायची ओला दुष्काळ जाहीर करा ओला दुष्काळ जाहीर करा त्या संदर्भात आम्ही जी घोषणा केली होती त्यानुसार टंचाई म्हणजे ज्याला आपण बोली भाषेत दुष्काळ म्हणतो किंवा अवर्षण असतं त्या त्या वेळेच्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या सगळ्या उपाययोजना याला ओला दुष्काळ किंवा ओल्या टंचाईचा काळ समजून त्या सगळ्या उपाययोजना आपण त्या ठिकाणी करणार आहोत ज्यामध्ये जमीन महसुलात सूट असेल कर्जाचं पुनर्गठन असेल शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती असेल कृषी पंपाच्या संपलाय वीज बिल आम्ही वसूलच करत नाही शालेय व हो महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कात माफी हे देखील करण्यात येणार आहे आणि रोयो अंतर्गतच्या कामाच्या निकषात ज्या काही सुधारणा करायच्या त्या आपण करणार आहोत आणि विशेषतः अतिवृष्टी व पूर परिस्थितीमध्ये हे जे काही तालुक्या आपण जाहीर केले आहेत तिथे शेतीच्या वीज पंपाची जी काही वीज जोडणी आहे ती त्या ठिकाणी अबाधित राहील त्याचं नुकसान झालं असेल तर त्याची भरपाई मिळेल अशा सगळ्या गोष्टी ज्या आपण दुष्काळाच्या म्हणजे टंचाईच्या काळात करतो त्या सगळ्या गोष्टी आता देखील आपण या ठिकाणी लागू केलेल्या आहेत आता मी याच्याकडे बोलतो की आपण शेतकऱ्यांना जी थेट मदत करणार आहोत म्हणजे ही आधीची सगळी मदत शेतकऱ्यांनाच आहे पण क्रॉप कॉम्पन्सेशन तर क्रॉप कॉम्पेन्सेशनच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी साधारणपणे एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे साडेआठ हजार रुपये आपण या ठिकाणी कोरोडवाहू देतो हंगामी बागायतीला सतरा हजार रुपये हेक्टर देतो आणि